आपण सध्या भूम नगरपालिकेत आहोत आणि आता 12 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय, फक्त 3 कर्मचारी या ठिकाणी दिसत आहेत आणि ते पण शिपाई आहेत आणि एकही कर्मचारी भूम नगरपालिकेत सध्या उपस्थित नाहीये. ही त्याची लाईव्ह दृश्य आपण पाहू शकताय. हे सर्व कर्मचारी हे कुठं गेलेत माहीत नाही, कार्यक्रम आहे असं सांगितलं जातंय, पण या भूम नगरपालिकेतील सर्व कर्मचारी अशा प्रकारे ऑफिसच्या वेळेत अशा प्रकारे सगळे गैरहजर आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय. आणि आता आम्ही भूम नगरपालिकेत अर्ज देण्यासाठी आलो होतो, त्यावेळेला ही परिस्थिती आहे की या नगरपालिकेत एकही कर्मचारी सध्या उपस्थित नाहीये. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पाहू शकताय. बरेच नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्ही ही पूर्ण नगरपालिका पाहू शकताय. सध्या ह्या भूम नगरपालिकेतले एकही कर्मचारी या नगरपालिकेत उपस्थित नाहीये. दरवाजे बंद आहेत, हे आपण पाहू शकताय. हे दरवाजे बंद आहेत. हे अशा प्रकारे सर्व कर्मचारी हे नगरपालिकेतून गायब आहेत. फक्त या ठिकाणी फक्त शिपाई उपस्थित आहेत. यांना आता या भूम नगरपालिकेत मुख्याधिकारी म्हणून शैला डाके मॅडम हे सध्या मुख्याधिकारी तथा प्रशासक म्हणून काम पाहत आहेत आणि या भूम नगरपालिकेवर कुणाचाही वचक राहिलेला नाहीये. आपण या ठिकाणी पाहू शकताय, अक्षरशः एकही कर्मचारी या नगरपालिकेत सध्या उपस्थित नाहीये. त्याची ही लाईव्ह दृश्य आहेत. आम्ही भूम नगरपालिकेत एक अर्ज देण्यासाठी आलो होतो आणि आता तुम्हाला मी घडीचा टाइम दाखवतो. 12 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत आणि या नगरपालिकेत एकही कर्मचारी सध्या उपस्थित नाहीये. फक्त शिपाई आहेत जे की या ठिकाणी बसलेले दिसत आहेत, पण एकही कर्मचारी भूम नगरपालिकेचा या ठिकाणी उपस्थित नाहीये. या ठिकाणी हे कर्मचारी गेलेले आहेत. काय काम आहे?
माझं काय मृत्यू प्रमाणपत्र न्यायचं आहे.
मृत्यूचं?
प्रमाणपत्र न्यायचं आहे.
बरं बरं. तुमचं ह्याच्याकडं मृत्यूचं प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे, पण आता कर्मचारी नाही आहेत.
ह्याच्या अगोदर तुम्ही आला होता का?
एक वेळेस आलतो.
कधी?
शनिवारी.
आज सकाळपासून तुम्ही या ठिकाणी आला होतात का?
हो.
सकाळी आला होता?
नाही नाही नाही, आत्ताच आलो मी.
ओके. तर एक फक्त कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि एक शिपाई या ठिकाणी उपस्थित आहे. कुठे गेलेत कर्मचारी, काय सांगता येईल का? सकाळी आले होते का?
आलते.
मग आता कुठे गेलेत? एकही नाही इथं.
माहीत नाही.
माहीत नाही. मुख्याधिकारी या ठिकाणी आल्या होत्या का?
ते पण माहीत नाही.
मुख्याधिकारी या ठिकाणी आल्या का नाही ते बी माहीत नाही म्हणतोय. शिपाई आहे आणि सकाळी कर्मचारी आले होते, पण आता ते कर्मचारी कुठे गेलेत माहीत नाही असं त्यांचं उत्तर आहे. काय काम आहे?
ते जन्म दाखला घ्यायचा ना.
बर, किती वाज म्हणजे आता ह्याच्या अगोदर सकाळी तुम्ही आला होता का?
लेकर. नव्हतं, आत्ता झालं.
बर, आता इथं कर्मचारी हजर नाही आहेत, कर्मचारी कुठे गेलेत माहीत नाही आणि कुणाला सांगूनही गेलेले नाहीत.
बर, काय घरचे बी आले, लेकरं बाळं सगळे.
अशा प्रकारे नागरिक या ठिकाणी येत आहेत की त्यांना कागदपत्राची गरज आहे आणि आपण या ठिकाणी आल्यानंतर इथं एकही कर्मचारी या भूम नगरपालिकेत उपस्थित नाही आहे.